पतीसमोर पत्नीचा जागीच मृत्यू. पतीसोबत दुचाकीवरून कामावर जाण्यासाठी निघालेल्या पत्नीवर काळाने घाला घातला. भरधाव वेगाने आलेल्या कॉन्क्रीट मिक्सर डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा जागीच मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना मंगळवारी सकाळी सांगलीतील विश्रामबाग उड्डाणपुलावर घडली आहे. मृत महिलेचं नाव पूनम गोविंद नलवडे, वय वर्ष 25, राहणार कौलापूर, तालुका मिरज असे असून अपघातात त्यांचे पती गोविंद नलवडे किरकोळ जखमी झालेत. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी डंपर चालकाला पकडून चांगलाच चोप दिलाय. पती पत्नीचा हा रोजचा प्रवास होता. 1.5 वर्षापूर्वी विवाह झाल्यानंतर गोविंद आणि पूनम रोज सकाळी सांगलीत कामासाठी येत असत. गोविंद हे पत्नीला विश्रामबागेतील कल्लोळी रुग्णालयात सोडून पुढे आपल्या कार्यालयाला जात असत. मंगळवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास उड्डाणपुलावरून जात असताना पाठीमागून आलेल्या डंपरने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात पूनम डंपरखाली आली. जवळपास 50 फूट फरफटत गेली. जागीच त्यांचा मृत्यू झाला. गोविंद रस्त्याच्या कडेला फेकले गेले. अपघात पाहून परिसरातील नागरिकांनी तातडीनं धाव घेतली. काही अंतरावर डंपर थांबून चालकाला पकडून चोप दिला. गंभीर अवस्थेतील पूनम यांना रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. आणि या घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलेला असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि या अपघातामुळे संपूर्ण नलवडे कुटुंबीय शोकसागरात बुडाले आहे.